ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गरम पाण्याने पाय धुवत वारकऱ्यांची सेवा. सालसर हनुमान चालिसा मंडळातर्फे गेल्या नऊ वर्षापासून अवघड असा दिवेघाट चढून आल्यानंतर वारकऱ्यांची गरम पाण्याने पाय धुवून मसाज करून सेवा दिली जात आहे.
घाट चढून आल्यानंतर वारकऱ्यांचे पाय दुखतात, त्यांना त्रास होऊ लागतो. यासाठी त्यांचे गरम पाण्याने पाय धुवून पायांना मसाज दिली जाते. पंढरपूरला जाता येत नाही, मग इथे सेवाभावाने ही सेवा केली जाते. यासाठी दोनशे ते अडीचशे कार्यकर्ते ही सेवा देत आहेत.
तर जरा ह्याच्यानं मशत करण्यानं नंबर एक काम झालंय. थोडं आता हे पाठीचं थोडं नळाचं जरा दुखू लागलेलं आहे, त्याला थोडं करून घ्यावं लागेल.
आता बरं वाटतंय का?
आता नंबर एक वाटाले, नंबर एक.
घाट चढून आल्यानंतर ही सेवा भेटल्यावर कसं वाटतंय?
नंबर एक वाटाले. हे घाट चढून येण्यानं नंबर एक जाव.
तुम्ही याच वर्षी आलाय की तुम्ही दरवर्षी इथे येऊन ही सेवा घेता?
नऊ वर्ष झाले येता, नऊ वर्ष झाले इथं आली नाही, पहिलीच बार आला.
इथे येता.
पुढं ले- घेता पुढं. हा, फ- सा- सासवडला, फलटणला.
तुमचं नाव काय?
वैजनाथ विठ्ठल पाटील, लातूर.